पारनेर विधानसभा मतदारसंघ भाजप बळकटीकरण. पारनेर भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य असलेले माजी जिल्हा परिषद सदस्य विश्वनाथ कोरडे यांना भाजपने पारनेर विधानसभा मतदारसंघात भाजपची पुन्हा मोठी जबाबदारी दिली आहे. यामुळे कोरडे यांच्या नेतृत्वाला आणखीन बळकटी मिळणार आहे. पारनेर विधानसभा मतदारसंघात भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य म्हणून विश्वनाथ कोरडे यांना संधी भाजपने दिली. त्यानंतर पुन्हा पारनेर विधानसभा मतदारसंघ प्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आली. विश्वनाथ कोरडे यांनी कहाणूर पठार जिल्हा परिषद गटामधून लढण्याची तयारी सुरू केली आहे. त्यासाठी त्यांनी युवकांचे, शेतकऱ्यांचे संघटन उभारणी केली आहे. कहाणूर पठार जिल्हा परिषद गटातील गावांमध्ये त्यांनी विकासांना प्राधान्य दिले आहे. आमदार काशीनाथ दाते यांच्या विजयासाठी भाजपची मोठा हातभार लागला होता. आता महायुती संघटितपणे एकाच व्यासपीठावरती येऊन विरोधकांना प्रत्युत्तर देत आहे. आता राष्ट्रवादी अजित पवार पक्षाने पक्षवाढीसाठी प्रयत्न सुरू केले आहेत, तर भाजपनेही पक्षवाढीसाठी सदस्य नोंदणी अभियान सुरू केले आहे. या अभियानाच्या पारनेर विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी भाजपने विश्वनाथ कोरडे यांच्यावरती दिली आहे. राज्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील खासदार, आमदार यांच्यावरती सदस्यता वाढवण्यासाठी जबाबदारी दिली आहे. पारनेर विधानसभा मतदारसंघात आता विश्वनाथ कोरडे यांनी भाजपचे सदस्य नोंदणीसाठी बैठकांना सुरुवात केली आहे.